प्रचंड स्वामी बळ पाठीसी, प्रचंड स्वामी बळ पाठीसी, नित्य आहे रे मना, निसंग होई रे मना, निसंग होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. प्रचंड स्वामी बळ पाठीसी, प्रचंड स्वामी बळ पाठीसी, नित्य आहे रे मना, निसंग होई रे मना.
अरे बडे, युद्धाचं आव्हान तुला मी दिलं आणि अखेरच्या युद्धाचं आव्हान स्वीकारून देखील युद्धाला पृष्ठभाग दाखवून पळून गेलास.
अहो, हे आपले उपकार मी कोणत्या रीतीने फेडावे?
हा हा
खरोखर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझ्या संरक्षणासाठी ढाल म्हणून उभे राहिला.
हा
हे तुमचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही.
आशीर्वाद परमेश्वर सदैव तुम्हाला सुखी ठेवेल. पण काय माहितीये का, माणसाला माणसाला साई करणं हा केवळ माणुसकीचा धर्म झाला आणि तीच माणुसकी आम्ही आमच्या उराशी बाळगली आणि आमचं आम्ही संरक्षण केलं. काय माहितीये का, माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुचे प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे.
अरे वा,
हा धर्म आम्ही आमच्या मनाच्या ठिकाणी जोपासिला आणि आपलं आम्ही संरक्षण केलं.
आपल्या अहो, आपल्या मुखातून निघणारे शब्द जणू काही शांत चित्ताने ऐकतच राहावंसं वाटतं.
काय म्हणतो हा
अहो, माझं नाव रत्नप्रभा.
रत्नप्रभा, पण या अरण्याच्या ठिकाणी येण्याचं प्रयोजन तरी का?
मनाच्या ठिकाणी आनंद मिळावा हेच एक इच्छा होती.
ही इच्छा,
आणि का कुणास ठाऊक हे माझ्या बाबतीत असं करणार हे मला ज्ञात नव्हतं.
पण आपलं राहण्याचं वसतिस्थान
पण देवाचे मी आभार मानेन बरं का. हा,
देवाच्या का?
का म्हणू, कसं म्हणू, या प्रश्नाची उत्तरं माझ्याजवळ नाही. पण काय हो, एक विचारू का?
हा बोला. एक वाटेल तेवढं विचारा.
राग नाही ना येणार?
राग येण्यासारखं विचारू नका, म्हणजे राग येणार नाही.
अरे बापरे, तरी विचारते.
विचारा,
विचारू?
विचारायचं असेल तर विचारा, विचारायचं असेल तरच विचारा.
विचारू? अहो असं का बोलता?
जसं तुम्ही बोलला तसंच मी बोलतो.
तुमचं लग्न झालं का?
काय लग्न म्हणजे तुम्हाला वाटत नाही?
लग्न झालं? हा. नाही, तसं नाही.
म्हणजे माझं लग्न झालं हे तुम्हाला वाटत नाही?
हा, म्हणजे काय ते फुकट गेलं तर?
अहो माझं लग्न झालेलं आहे, माझं लग्नही झालेलं आहे. एवढंच नव्हे, माझी जी पत्नी आहे ना ती एवढी सुंदर दिसते, एवढी रूपवान दिसते.
हा, आहे.
तुम्हाला राग काय येतो?
नाही असं सहज.
मी माझ्या पत्नीचं वर्णन करतोय ना, माझ्या जवळ ठेवला, पण तुम्हाला राग काय येतोय?
तुमची पत्नी तुमच्या जवळ ठेवा. ठेवा. आम्ही स्त्री असं जाऊ.
हा असंच राहा. जी माझी पत्नी आहे ना ती माझ्या समवेतच आहे, आता सुद्धा इथं आहे.
हा, कुठे आहे बरं? मला माहित आहे माझ्यापेक्षा ती सौंदर्यवती आहे का?
काय म्हणजे तुम्हाला इथं दिसत नाही?
नाही, कुठे आहे?
जरा तुम्हीच शोधा, शोधा म्हटलं, शोधा म्हणजे सापडेल.
काय? हो, शोधू कुठे आहे? दिसतच नाही. कर्म माझं.
कर्म नाही, पत्नी शोधा माझी
अहो कुठे आहे? मला दिसत नाही.
कशी दिसणार?
म्हणजे
अहो जिने आतापर्यंत मला संकटाच्या वेळी सहाय्य केलं, वैऱ्याच्या मानातीनं चराचर चिरल्या, असे माझ्या कमरेला विडा देऊन बसणारी माझी रणरागिणी, याच्याशी माझं लग्न झालं.
<laughs>
अहो हसताय कशाला?
ही तुमची पत्नी.
प्रत्येक क्षत्रियाचं लग्न हे प्रथमतः हिच्या समवेतच लावलं जातं.
मला वाटलं म्हणजे माझा मार्ग मोकळा आहे.
म्हणजे माझं लग्न झालं नाही यात तुम्हाला आनंद झाला.
अहो तसं नाही, आता मी मनमोकळेपणाने तुम्हाला सांगावंसं वाटतंय.
मन मोकळेपणा बोला, वाटत असेल तर सांगा, राग येण्यासारखं सांगू नका.
हा, सांगू का? राग नाही ना येणार? अहो नाही ना राग येणार.
बोला, राग येण्यासारखं सांगू नका,
पाय सत्य की असत्य माझं मला माहिती नाही.
मग तुम्ही बोलू नका.
हा छे बाई, नाही ना, बोलावंसं वाटते पण आला माझ्या हाकेसाठी आणि झाल्या गाठी भेटी.
सेवाही नको असेल ते बोला. काय माझं कर्तव्य मला हात घेऊन आलं
आला माझ्या हाकेसाठी आणि झाल्या गाठी भेटी.
म्हणून मला लग्न विचारत होत्या. आलं माझ्या ध्यानात.
जीव चुरतो तुझ्याच साठी.
सुरक्षित अंतर ठेवा,
सख्या सजना प्रेम
सुरक्षित अंतर ठेवून उभे राहा. अजूनही विचार करा, लांब उभे राहा.
प्रेम मना.
काय म्हणाल?
आला माझ्या हाकेसाठी आणि झाल्या गाठी भेटी.
प्रलय द्रोणाच्या विलक्षण आमच्या जवळ पाहता येते दिसायला.